तर हे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओवरती. हे तुम्ही पाहू शकता, आपण नटून थटून आपण आपल्या कामासाठी लागलो. हे बघू शकता तुम्ही, हे लाईट आम्हाला या नवीनच हिमालयनवरती फिट करायचे होते आणि हिमालयनचं बरंच काही काम करायचं होतं आम्हाला. हे बघू शकता, सर बसले त्यांचं फोनमध्ये बघत. मग त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, अंकित दादा पण आले होते कामासाठी. हे बघा, टॉप बॉक्स आम्ही बसवलेला हिमालयनवरती, लाईट पण फिटिंग करून झालते आमचे. अंकित दादा तर दुसरं काम करते ते बघू शकता तुम्ही. स्विच वगैरह, गोप्रो होल्डर, मोबाईल होल्डर, जो मिला सब बिटा डाला तुम्हारे भाई ने. हां, सुट्टी किसकोच नाही. हे बघा, खाली पण लाईट बसवलेले, कारण सरांना झापूक झुपूक चालेल ना आधी. त्याच्यानंतर मग अंकित भैया व्हिडिओ वगैरे काढते ते, बोला निकालो व्हिडिओ वगैरे निकालो. मग त्याच्यानंतर संध्याकाळी आपण लागलो रोनिनच्या कामासाठी आणि आपने को भूक लागत है इसलिए भैया लेके आए ते भेल. हां, जिथं भेळ तिथं खेळ, माहिती आहे ना तुम्हाला. मग काय, संध्याकाळी आपल्या गणपती बाप्पाची आरती चालू होती. घरच्या घरच्या गणपती बाप्पाची आरती वगैरे करून आपण आपले दोन रिकाम टेकडे मित्र धरले आणि त्यांच्यावर निघालो गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला. श्रीमंत दगडुशेठ महाराजांचे दर्शन घ्यायला आम्ही निघालो तिकडनं. हे बघू शकता, तुमचा भाऊ कसला चॉकलेट दिसतोय. हा, ती गोष्ट वेगळी, आपण अंधारात दिसत नाही. हे बघा तुम्ही, दोन बाउन्सर पण घेऊन गेलो तुम्ही सोबत गर्दीत, मला त्रास नाही व्हावा म्हणून. पण पुणेकरांना काय आहे बाबा, जो शो किसी को कुछ मानते नाही, नुसता पटकते आणि आपटते. हे बघू शकता तुम्ही, चांगले चांगले डेकोरेशन म्हणजे तुम्हाला फक्त आपल्या पुणे सिटीतच बघायला भेटतील. आम्ही फारच लांब होतो. हे बघू शक बघू शकता तुम्ही आपल्या बाप्पांचं मंदिर. मग काय, कैसे वैसे धक्के खाते हुए आपण पोहोच गए बप्पा के पास. बप्पा बोले तर अपना लव आहे ना, पहिला लव, त्यांच्यासाठी काय पण. हे बघा, श्रीमंत महाराजांचे आपण सुखरूपाने दर्शन घेतले आणि मग दुसऱ्या गणपती बाप्पांचे पण दर्शन घेतले. सुंदर सुंदर डेकोरेशन केलं लोकांनी. गर्दी बघा, अंकलचा टकला कसला भारी चमकतोय आतमध्ये. तिकडनं मग भिडने आपल्याला बाहेर जाण्याचा मौका दिला. मग तिकडनं आपण बाहेर निघालो आणि हे बघू शकता तुम्ही, कसब्याचा राजा यांचे पण दर्शन घेतले आपण. आज जेवढे बाप्पा दिसेल सगळ्यांचे दर्शन घेत गेलतो आम्ही. हां, हे बघू शकता शिव पिंडाची मूर्ती, डेकोरेशन लय ओजी मित्रांनो. हे बघा नंदी महाराज आणि त्याच्या साईडला आपलं माकड पण थांबलेलं एक. मग काय, त्याला हकलवला बाजूला आणि मग तिकडनं हे बघू शकता तुम्ही, मग तिकडनं आम्हाला पोचायचं होतं लवकर घरी, तर तो सीन पुढं सांगतो मी तुम्हाला. हे बघा, हे जागृत. तर आम्हाला वाटलं हे खरोखरचेच हत्ती महाराज आहेत ज्याच्यावर बाप्पा बाप्पांनी आगमन केलं होतं. त्यांचे कान वगैरे एवढे हलत होते. मग पुढं जाऊन बघितलं तर कळालं, अरे देशने तर बहुत तरक्की करली आहे, पण आपण मात्र मागं राहिलो आहे. कारण आपण आज पण ओप्पोच्या फोनला आयफोनची रिंगटोन लावतो. हे बघा, बाप्पांचे दर्शन करून घ्या तुम्ही पण. मग काय, तिकडनं आम्हाला लवकर घरी पोचायचं होतं म्हणून प्रसाद भाऊने डायरेक्ट केकेचे गाणे लावले. मग केकेचे गाणे ऐकून आमचा ड्रायव्हर गेला डिप्रेशनमध्ये आणि जिथं आम्हाला एक तास लागायचं होतं तिथं त्यांनी आम्हाला अर्ध्या तासात घरी पोहोचवला. तर आजसाठी एवढंच मित्रांनो. Thanks for watching. Video आवडला असेल तर मित्रांना शेअर करा, लाईक करा. बाय.